नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर बेचाळीसावी आहे आणि याच्यामध्ये आठशे मादी मित्रांनो कावेरीची. पाहू शकता, आज तेरावा दिवस आहे आणि उद्या किंवा आज आजच संध्याकाळी आपण यांना गंभोरा देणार आहोत मित्रांनो. तसं उद्या द्यायचं आहे आपल्याला, पण थोडीशी गर्दी असल्यामुळं आपण आज करणार आहोत आणि मग पक्षी शेडमध्ये पांगवणार आहोत सगळीकडे. तर मित्रांनो, आज तेरा दिवस आहे आणि आज पाहू शकता एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे. आज गंभोरा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता पक्ष्याचं वजन जवळजवळ एक दीडशे ग्रॅमच्या आसपास झालं आहे मित्रांनो. पाहू शकता दीडशे पाऊन दोनशे ग्रॅमच्या आसपास वजन आहे आणि एकदम फ्रेश माल आहे मित्रांनो. तर आता आपली विक्री पण चालू आहे. ज्यांना कोणाला जर अंड्यासाठी कावेरी प कोंबड्या पाहिजे असतील पक्षी, तर आपलं पिल्लं विक्री चालू आहे. आणि कोणाला जर एक दिवसाचे पिल्लं पाहिजे असतील तर ते सुद्धा आपण देतो, पण गुरुवारी आणि सोमवारी मिळतील. पण ऑर्डर त्यांची कमीत कमी पाचशेची ऑर्डर पाहिजे मित्रांनो. आणि पक्षी आपल्या फार्मवर येऊन घेऊन जावं लागेल तुम्हाला, आपण कुठे पोहोच देत नाही. तर पहा मित्रांनो, जर कोणाला जर पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो. आणि सर्व मादी मित्रांनो हे आठशेचे आठशे. याच्यामध्ये एक दहा टक्के नर आहे. याच्यामध्ये प्रत्येक बॅचमध्ये नर येत असतो दहा टक्के. तर आपण आपल्याला मादीचीच ऑर्डर असते, त्याच्यामुळं आपण मादीच मागवतो मित्रांनो. तर पहा, कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा. आणि ह्या कावेरीच्या कोंबड्या अंड्यासाठी एकदम खास राहतात मित्रांनो. यांच्या अंड्याची क्षमता पण चांगली आहे, जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास अंडे देते वार्षिक. त्याच्यामुळं याची मागणी पण खूप आहे मित्रांनो. आणि अंडं पण बारा रुपयाच्या पुढे जातं, बारा ते पंधरा. तर पहा, जर कोणाला कोणी इच्छुक असेल, कोणाला छंद असेल, कुक्कुटपालनाची आवड असेल तर जरूर संपर्क करा. त्यासाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि पाहू शकतो एकदम टॉप क्वालिटीचे पक्षी मित्रांनो. तर चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.